आपण आता जाणार आहोत Sanjay Gandhi National Park मध्ये, कारण या जागेला भारतातील टॉप 10 आणि मुंबईतील टॉप 5 हॉन्टेड जागांपैकी एक मानलं जातं. काय आहे यामागचं कारण आणि या फक्त अफवाच आहेत की अजून काही? चला तर मग जाणून घेऊयात या विषयीची अधिक माहिती. आपण आता आलो आहोत Sanjay Gandhi National Park मध्ये. व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करण्याआधी मी जरा तिकीट काढून घेतो. आज मी तुम्हाला या ठिकाणाची A to Z माहिती सांगणार आहे. ही जागा नेमकी कुठे आहे, या जागेचा इतिहास, या जागेबद्दलच्या भूताटकीच्या अफवा आणि त्यामागचं सत्य. हा आहे या परिसराचा सखोल नकाशा. आपण इथून कान्हेरी गुफेला भेट द्यायला जात आहोत, कारण हाच एक इथला चांगला बघण्यासारखा स्पॉट आहे. चला तर मग वाटेतच पुढच्या गोष्टी बोलू. मी आता एका प्रायव्हेट गाडीत बसलो आहे. आपण Sanjay Gandhi National Park मध्ये आहोत. हे ठिकाण मुंबईत असून याचं प्रवेशद्वार बोरिवलीला आहे. हा संपूर्ण परिसर 40 चौरस मैलांवर पसरला आहे. कान्हेरी गुफेला जाण्यासाठी आपल्याला या प्रवेशद्वारापासून 6 किलोमीटरचा रस्ता पार करावा लागतो. Sanjay Gandhi National Park, जिथे शहरं हळूहळू जंगलात शिरू पाहत आहेत, तिथे दुसरीकडे मुंबईसारख्या शहराला या उद्यानाने सर्वत्र घेरलेलं आहे. उत्तर मुंबईत पसरलेलं हे उद्यान विविध प्रकारच्या झाडांसाठी, पक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी आणि रात्री सर्वांना झपाटणाऱ्या त्या हडळीच्या अफवेसाठी प्रसिद्ध आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. आपण इथल्या अफवांबद्दल आधी जाणून घेऊया.
गुगलवरील माहितीनुसार इथे एक बाई रात्रीची पांढऱ्या साडीत रस्त्यावरून फिरत असते असं बोललं जातं. ती रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनांना थांबवून त्यांच्याकडे लिफ्ट मागते. इथल्या अफवा हेही सांगतात की इथल्या सेक्युरिटी गार्ड्सना सुद्धा या गूढ शक्तींचा अनुभव आला आहे. काही लोकांच्या मते तिथे एका स्त्रीचा अपघाती मृत्यू झाला होता, जी या परिसराला रात्रीची झपाटते. काहींच्या मते ती एक मनोरुग्ण होती, जी वाहने थांबवून लिफ्ट मागते, तर काही वेळा वाहनांच्या मागे धावत जाते आणि त्या वाहनाकडे बघत हसत राहते. काही ऑनलाईन माहितीनुसार तिथे बरेचसे अपघातही झाले आहेत. काहींच्या मते तर मुंबई शहरातील अतृप्त आत्मे इथे वास्तव्य करतात. या अफवांची सत्यता पडताळण्यासाठी मी इथल्याच काही लोकांना याबद्दल विचारले. काहींना तर याबाबतीत काहीच माहिती नव्हती, तर काहींनी या फक्त अफवा असल्याचं सांगितलं. त्यामागचं कारणही त्यांनी स्पष्ट केलं. हा 6 किलोमीटर लांबीचा जंगलातील रस्ता आहे. या रस्त्यावर कुठेच लांब लांबवर स्ट्रीट लाईटचा पत्ता नाही. शिवाय इथे बिबट्यांचा वावरही असतो. तेव्हा सूर्य मावळल्यानंतरची इकडची एकूणच परिस्थिती कशी असेल हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. त्यामुळेच कदाचित रात्री अपरात्री मुद्दामून इथे कोणी फिरकू नये यासाठीच या गोष्टींचा जन्म झाला असावा. आपला स्टॉप जवळ आला आहे, तेव्हा या भूतांबद्दल आपण थोड्या वेळाने बोलू. आधी आपण या गुंफा पाहू.
Bagulboowa.